नमस्कार मित्रांनो, आपल्या या Social Awareness या यूट्यूबच्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. झालं असं की एका ओळखीतल्याच व्यक्तीचा कॉल आला होता. व्हिडिओही त्याने बघितले होते. आपण जे Social Awareness या यूट्यूबच्या चॅनलवर विविध प्रकारचे जनजागृतीपर व्हिडिओ टाकलेत हे पाहिले होते. परंतु झालं काय की सध्याचं जे फास्ट युग आहे, म्हणजे सकाळी आपण उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एवढे झपाटलेले आहोत, यंत्रासारखे काम करत आहोत. आणि त्या यंत्रासारखं म्हणजे काय, ॲक्च्युअल काम नाही मित्रांनो. काम म्हणजे काय की मोबाईलवर आपल्याला व्हॉट्सॲप आहे, सोशल मीडियाचे विविध चॅनल्स आहेत, फेसबुक आहे, इन्स्टा आहे, त्याच्यावर रील टाकलेल्याला व्ह्यू किती आले असतील, व्हॉट्सॲपवर माझे कोण मित्र जे आहेत त्यांना मेसेज तर गेला नसेल, त्यांनी केलेल्या मेसेजला तर रिप्लाय तर मी केला नसेल किंवा काय, त्या सर्व गोष्टींमध्ये माणूस एवढा बिझी झाला आहे की ज्या गोष्टी तो ऐकतो, ज्या गोष्टी तो वाचतो, बघतो, परंतु त्या इमिजिएट मेंदूपर्यंत पोचत नाहीत, त्या इम्प्लिमेंट होत नाहीत. त्यामुळे मित्रांनो कशी फसगत झाली किंवा थोडक्यात होणार होती असं म्हटलं तरी चालेल. झालं असं की रमेश नावाचे एक आमचे दूरचे मित्र आहेत, तर त्यांचा तसा काही संपर्क नव्हता. मात्र त्यांना एक कॉल आला एक दोन दिवसापूर्वी, आणि 2 दिवसापूर्वी कॉल आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं गेलं, अरे काय रमेश कसा आहेस? आता ह्या रमेशचं नाव त्या व्यक्तीकडे म्हणजे ज्यांनी कॉल केला होता त्यांच्याकडे होतं, म्हणूनच त्यांनी रमेश म्हटलं. आता ज्याला हा कॉल गेला म्हणजे रमेश या व्यक्तीला हा कॉल गेला, त्याने समोरच्याने कसा आहे म्हटलं, काय रमेश कसा आहेस, तर त्याला काय वाटलं की माझा हा कोणतरी मित्र आहे, पण माझ्याकडे फोन स्टोअरमध्ये त्याचं नाव नाही. पण मग आता अशी परिस्थिती येते की माझा हा ओळखीचा मित्र आहे आणि माझ्याकडे फोन स्टोअरमध्ये नाव नाही, मी हे कसं सांगू त्याला? असं कधी कधी होत असतं. आणि या केसमध्ये पण तसंच झालं. तर त्यांनी सांगितलं की अरे कोण बोलतोय, म्हणजे असं जनरली विचारलं त्याने. अरे ओळखलं नाही का, त्या आपण कंपनीमध्ये कामाला होतो. आता हा जो रमेश होता तो 3-4 कंपन्या सोडून आलेला होता आणि आवाज ओळखीचा वाटला, त्यामुळे त्याने लगेच अरे हा तू बोलतोस का? आता तू बोलतोस का म्हटल्यावर समोरच्याने काय उत्तर दिलं, अरे हा रे आत्ता ओळखलं का मला, मी तोच बोलतोय म्हणून. नाव बिव काय नाही मित्रांनो. तो म्हटलं काय बोल, कसा आहेस वगैरे असं त्याने विचारायला चालू केलं.
आता त्याच्यानंतर त्याने म्हणजे ज्या व्यक्तीने कॉल केला होता तो ह्याला काय म्हणाला, अरे इथे प्रॉब्लेम झाला रे, नेटवर्कचा इश्यू आहे. तर ह्याने म्हटलं काय, अरे मी कायम करतो, मला ना दोन मित्रांना पैसे ट्रान्सफर करायचे होते पण ते ट्रान्सफर होत नाहीत, तर तू एक काम कर ना, मी तुला ट्रान्सफर करतो आणि तुझ्या अकाउंटमधनं तू त्या दोघांना ट्रान्सफर कर, मी त्यांचे दोघांचे QR code पाठवतो. बघा काय सांगितलं, माझ्या इथून पैसे ट्रान्सफर होत नाहीत त्यांना, मी तुला पैसे पाठवतो, तू त्या दोन QRला पाठव. म्हणजे आता जर त्याचे पैसे त्यांच्याकडनं जर ट्रान्सफर होणार नसतील, त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होणार नसतील, तर त्या तुमच्या अकाउंटमधनं कसे काय ट्रान्सफर म्हणजे तो करणार आहे, तुम्हाला पैसे कसे काय ट्रान्सफर करणार आहे. तर हा बोलला, आता आवाज ओळखीचा वाटला, एवढ्या आपुलकीने फोन करतोय म्हटल्यावर हां ठीक आहे मी करतो म्हणून. आणि एक 5 मिनिटामध्ये त्याला मेसेज आले, एक 50-50 हजाराचे दोन ट्रान्झॅक्शन त्याने केले आणि ट्रान्झॅक्शन केल्यानंतर इमिजिएट कॉल केला. म्हणजे ह्याने ट्रान्झॅक्शनचे मेसेज असे फक्त बघितले, जसे आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे बघा की मेसेज असा वरती आला, त्याच्यानंतर तो टिक करून तुम्ही ओपन करून बघा की हा मेसेज ॲक्च्युअल कुठला आहे, कसल्या ट्रान्झॅक्शनच्या संदर्भामध्ये आहे. तर याचे ते मेसेज ओपन करायच्या अगोदरच त्या समोरच्या अनोळख्या व्यक्तीचा जो ओळखीचा बनला होता त्याने कॉल केला, अरे आले ना पैसे? तर हा मेसेज तर मला आले. हा मग ते लगेच त्या QR कोडवर पैसे ट्रान्सफर कर जरा, ते वाट बघतात ना. आता याने ते QR code केले स्कॅन, 50,000 रुपये अमाऊंट होती, तर 50,000 रुपये टाकायला तो गेला त्याच्यामध्ये. तर गेल्याच्या नंतर फेल आलं. फेल आल्याच्या नंतर या रमेशने त्याला फोन केला, अरे त्या QR कोडमध्ये मी केलं ना त्याच्यात फेल येत आहे, मग दुसऱ्या QR कोडमध्ये कर. तर याने या रमेशने दुसऱ्या QR कोडमध्ये पण ट्राय केलं, तर त्याच्यानंतर दुसऱ्या QR कोडमध्ये ट्रान्सफर करत असताना त्याला तिथे फेल्युअर आलं म्हणून परत फोन केला, अरे दुसऱ्यामध्ये पण फेल्युअर होत आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे बोलतो. अरे तो समोरचा म्हणायला लागला, असं आहे का, एक काम कर मग 25-25 करून बघ. तर ह्याने म्हणजे कसं असतं बघा की सकाळपासून आपण एखाद्या गोष्टीमध्ये जर बिझी असू, कामामध्ये असू किंवा सोशल नेटवर्कमध्ये असू, जिथे कुठे असू, आणि अशा वेळेला हे जर कॉल आले आणि त्याने भासवलं की तो तुमचा मित्र बोलतोय आणि त्या तंद्रीमध्ये आपण समजा असं करायला गेलो तर काय होऊ शकतं, त्याचा हा जिवंत नमुना आहे. तर याने 25,000 पण ट्रान्सफर करायला गेला जेव्हा त्या QR कोडमध्ये, तरी पण फेल्युअर आलं. तर फेल्युअर आल्याच्यानंतर परत त्याने त्या जो अनोळखी व्यक्ती होता त्याला कॉल केला, अरे बोलतो हे कुठले QR code पाठवलेस, माझ्या अकाउंटमधनं पैसे ट्रान्सफरच होत नाहीत, काय प्रॉब्लेम आहे म्हणून.
असं आहे का? बोलतो, एक काम कर ना, 10-10 हजार ट्रान्सफर कर. आता बघा मित्रांनो, तो 50 वरना 25 वरना 10पर्यंत आलाय, तरी याची सायबरची बेल काय वाजत नव्हती. परंतु अचानक कुठे काय आठवलं त्याला माहीत नाही, तर त्याने मला कॉल केला आणि बोलला, अरे असं असं झालंय, तर असा मला फोन आलाय, तर मला काहीतरी गडबड वाटते. म्हटलं काय झालं? तर बोलला, अरे 50चे मेसेज सांगितले, मग 25चे सांगितले. अच्छा असं आहे का? म्हटलं तुझ्या अकाउंटमध्ये अमाऊंट किती आहे? तर त्याच्या अकाउंटमध्ये जी जमा रक्कम होती ती 6,500 रुपये होती. म्हटलं वाचलाच. 2 दिवसापूर्वी त्याच्या अकाउंटमध्ये 75,000 रुपये म्हणजे अकाउंटमध्ये बॅलन्स होते आणि आज ते 6,500 होते. जर त्यांनी त्याच्या अकाउंटमध्ये जर 50,000च्या वरती रक्कम असते किंवा 25,000 किंवा 10,000 जे त्यांनी सांगितलं त्याच्यापेक्षा जर जास्त रक्कम असती तर त्याचे एका क्षणामध्ये पैसे उडाले गेले असते. मित्रांनो, म्हणजे हे सायबर क्रिमिनल आहेत, हे काय काय करतील, कुठले कुठले ट्रॅप वापरतील काही सांगू शकत नाही. म्हणजे तुमच्या घरातला एखादा व्यक्ती आहे, त्याचं नाव घेऊन सांगतील की हा इथे ॲडमिट आहे, हा ॲक्सिडेंट झालेला आहे, हा जखमी आहे, इमिजिएट पैसे ट्रान्सफर करा किंवा तात्काळमध्ये त्यांना ॲडमिट करायचं आहे, आणि लगेचच तुम्हाला क्षणाचीही उसंत न देता पैसे ट्रान्सफर करायला सांगतील. मित्रांनो, काळजी घ्या आणि सतर्क राहा. असे कुठलेही फोन आले किंवा कुठल्याही प्रकारचे ट्रान्झॅक्शन करायला सांगितले तर कुठल्याही परिस्थितीमध्ये 1 मिनिट घ्या, विचार करा की हा बाबा फोन कोणाचा आहे. जसा त्याने तुमचा ट्रू कॉलरवरनं फोन काढला असेल तसा त्याचा पण ट्रू कॉलरवर फोन नंबर काय नावाने सेव्ह केलेला असेल त्या ट्रू कॉलरमध्ये हे चेक करा. बरीच लोकं आता ट्रू कॉलरवर रिमार्क द्यायला लागली आहेत की हा फ्रॉड आहे किंवा काय आहे वगैरे, त्याचा ॲनालिसिस करा. ट्रान्झॅक्शन करताना किंवा अशा कुठल्याही अनोळखी फोनला रिस्पॉन्स करताना 1 मिनिट घ्या, फोन डिस्कनेक्ट करा and just wait and watch की त्याचा परत फोन येतोय की नाही. आला तर रिस्पॉन्ड करा, तोपर्यंत 1 मिनिट तुमचा घ्या. मित्रांनो, काळजी घ्या, सतर्क राहा. एका क्षणामध्ये आपले म्हणजे संपूर्ण जमा केलेली पुंजी जाऊ शकते मित्रांनो, आणि त्याचं प्रमाण वाढलंय. 1.5 करोड, 75 लाख, 60 लाख, 70 लाख अशा विविध माध्यमातून हे पैसे ट्रान्सफर होत आहेत. त्यामुळे काळजी घ्या, सतर्क राहा आणि इतरांनाही जागरूक करा. Thank you.